नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यातील पंधरा ते वीस जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी आज दुपारनंतर पाऊस होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून, कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. तर आज आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज दुपारनंतर या ठिकाणी नाशिक, मनमाड या भागामध्ये आपला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मालेगाव, धुळे, साक्री या भागामध्ये देखील आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील आपला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. लोणंद, फलटण, बारामती, सासवड, दौंड, पुणे, राहू, श्रीगोंदा या भागामध्ये आपल्या दुपारनंतर या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये देखील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळतोय. तसेच मुंबई व आसपासच्या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, लातूर या ठिकाणी परळी, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर दुपारनंतर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळतोय. पाथरी, परभणी, सेलू, जिंतूर या भागामध्ये देखील आपल्या मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी तीन ते चार दिवस पुढील विदर्भामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश देखील पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळतोय. तर मराठवाड्याच्या काही भागामध्ये देखील आपल्याला पुढचे चार दिवस मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो आपल्याला काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पुढील चार दिवस पाहायला मिळते. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.